जय भीम. PANTHERNAMAत स्वागत आहे. उद्या छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथे बौद्ध लेणी बचाव मोर्चा निघणार आहे. त्याच अनुषंगानं आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ते बंटीदादा सदाशिवे आहेत. दादा, काय आहे उद्याच्या मोर्चाची तयारी?
उद्या बौद्धलेणी बचाव या मोर्चामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून भीम सैनिक हा औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये धडकणार आहे आणि या शासनाला, या प्रशासनाला हादरे देण्याचं काम या बौद्धलेणी बचाव मोर्चाच्या माध्यमातून उद्या दिसणार आहे. जर आमचा हजारो वर्षाचा पूर्वीचा इतिहासाला कोणी डिवचण्याचा प्रयत्न करत असेल, त्याला जर कोणी उद्ध्वस्त करू पाहत असेल, तर त्याला बौद्ध समाज कदापि सोडणार नाही. हे धम्माचं अस्तित्व वाचवण्यासाठी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभा केलेल्या या इतिहासाला कोणी डिवचण्याचा प्रयत्न करत असेल तर बौद्ध समाज हा रोडावरती उतरून त्याला धडाके दिल्याशिवाय शांत बसणार नाही. असा हा उद्याचा मोठा मोर्चा होणार आहे.